नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा मुद्दा मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की मुंबई या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या शाखा अध्यक्षांची प्रमुखांची एक बैठक, एक मेळावा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतलेला आहे. आणि उद्धव ठाकरे हे गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेचं पक्षप्रमुख पद त्या ठिकाणी काम करतायत, परंतु हे सगळं करत असताना रंगशारदामध्ये उद्धव ठाकरे यांचं काल जे भाषण झालं हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतंय आणि उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल जे वक्तव्य केलंय यामुळे भारतीय जनता पार्टीला सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोठा हादरा बसलाय, हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचंय. पहिल्यांदाच उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्यावर गरजलेले आहेत आणि याचा परिणाम शिवसैनिकांमध्ये जे जोश आणि उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय, महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये जो उत्साह पाहायला मिळतोय ते या ठिकाणी चर्चेला घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला माहिती उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते, अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, परंतु या अडी अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते असलेले देवेंद्र फडणवीस जे की माजी मुख्यमंत्री यांनी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाहून बाजूला खेचण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केलेले, सगळ्या पद्धतीचे प्रयत्न केलेले, जेणेकरून उद्धव ठाकरे यांचं सरकार पडावं. वेळ प्रसंगी त्यांनी एकनाथराव शिंदे यांचा गट आपल्या सोबत घेतलेला आहे, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा गटही आपल्या सोबत घेतलेला आहे. अनेक आमदार असतील, खासदार असतील यांना ईडी, सीबीआय याच्या अनेक कारवायांना सामोरं जावं लागलं आणि परिणामी त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये एकतर प्रवेश घ्यावा लागला किंवा भाजपसोबत त्यांना सत्तेत यावं लागलं. ही वस्तुस्थिती संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली. खरं म्हणजे हे सगळं घडत असताना, सत्ता सत्तांतर घडत असताना, पक्ष फोडाफोडी होत असताना महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये एक प्रचंड रोष भारतीय जनता पार्टीच्या विरोधात होता. त्याही पेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये प्रचंड खदखद ही महाराष्ट्रातल्या माणसाच्या मनामध्ये पाहायला मिळाली होती. डीएस न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला सातत्यानं सांगत होतो की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जनमताचा कौल जातोय आणि याला मुख्य कारण ठरतायत ते देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, आपल्याला सांगितलं पाहिजे की माजी गृहमंत्री अनिल देशमुख ज्यांना ईडीची कारवाई त्यांच्यावर झाली आणि जवळपास तेरा महिने त्यांना जेलमध्ये राहावं लागलं, तेच अनिल देशमुख आता देवेंद्र फडणवीस यांचे अनेक पुरावे आणि दाखले देत त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप करत आहेत. विशेष म्हणजे अनिल देशमुख यांनी नुकतंच काही दिवसांपूर्वी खुलासा केला की देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षनेते असताना आणि मी गृहमंत्री असताना माझ्यावर ईडीची कारवाई सुरू होती, अनेक तक्रारी माझ्या विरोधात झाल्या होत्या. यामधून तुम्हाला जर वाचायचं असेल, ईडी पासून जर तुम्हाला बचाव करून घ्यायचा असेल तर मी जे ॲफिडेव्हिट पाठवलेले आहेत त्याच्यावरती तुम्ही सही करा असं म्हणून माझ्याकडे काही ॲफिडेव्हिट त्यांनी पाठवले होते, कागदपत्र पाठवले होते, असा थेट आरोप माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात केले होते. त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की उद्धव ठाकरे यांनी मला तीनशे कोटी रुपये ही देणगी तुम्ही वसूल करून द्या असं एक खोटं शपथपत्र बनवलं होतं आणि त्यावरती मला सह्या करायला सांगितलं होतं. पण त्याहीपेक्षा गंभीर आरोप त्यांनी असा केला होता की आदित्य ठाकरे यांच्याविषयी एक त्यांनी शपथपत्र दिलं होतं आणि त्यामध्ये सांगितलं होतं की दिशा सालियन हिच्यावरती आदित्य ठाकरे यांनी बलात्कार केला आणि तिच्या मृत्यूस आदित्य ठाकरे हे कारणीभूत आहेत असं शपथपत्र त्यांनी दिलं होतं आणि त्यावरती तुम्ही सही करा, हे खोटं शपथपत्र होतं, मी त्याच्यावरती सही केली नाही असं अनिल देशमुख यांनी थेट सांगितलं. मित्रांनो, यावरती आता अधिक मी चर्चा करणार नाही, हे सगळं प्रकरण तुम्हाला माहिती आहे. पण प्रश्न असा होता, अनिल देशमुख हे ज्यावेळेस त्यांच्यावरती कारवाई होत होती, या घटना घडत होत्या, ही माहिती त्यांनी त्याच वेळी उद्धव ठाकरे यांना दिलेली आहे, शरदचंद्र पवार यांना सुद्धा दिलेली आहे. मला हे आपल्याला आवर्जून सांगायचंय. मग आपल्याविषयी अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी कारवाई करते, अशी कूटनीती करते, हे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियाला माहीत झालं होतं. तरी सुद्धा आपण पाहतोय की गेल्या दोन वर्षापासून उद्धव ठाकरे हे संयमानं काम करतायत, महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये मिसळतायत, सभा घेतायत, बैठका घेतायत, आपला तोल कुठेही ते ढासळू देत नाहीयेत, संयम तुटू देत नाहीयेत. तरी सुद्धा त्यांच्या सोबतचे जे आमदार गेले असतील, मंत्री गेले असतील, खासदार गेले असतील, त्यानं उद्धव ठाकरे खचलेले दिसले नाहीत, ते कधीही रडले नाहीत. देशाचे पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी हे सुद्धा भावनिक होऊन किमान दोन तीन वेळेस तरी सभागृहामध्ये रडलेले, वक्तव्य करताना रडलेले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे सुद्धा मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून अश्रू आपण पाहिले, ते सुद्धा रडले, खचले. परंतु उद्धव ठाकरे हे मात्र पक्षही गेले, चिन्हही गेले, शिवसैनिक आणि आमदार खासदारही, शिवसैनिक नाही परंतु आमदार खासदारही गेले, तरी सुद्धा उद्धव ठाकरे खचलेले नाहीत, हे आपण दोन वर्षापासून पाहतोय. परंतु रंगशारदा, मुंबई या रंगशारदा सभागृहामध्ये उद्धव ठाकरे यांनी ज्यावेळेस पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली त्यावेळेस त्यांनी थेट सांगितलं, जी माझ्या घरामध्ये राहत होती ती माझी माणसं आज माझ्यावर हल्ला करून येत आहेत, माझ्यावर चाल करून येत आहेत, मला आणि आदित्य ठाकरे यांना अटक करण्याचं षडयंत्र, कूटनीती ही देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीनं करत होते हे अनिल देशमुखांनी सांगितलंय. तरीही मी गप्प बसायचं. आज माझा पक्ष गेलेला आहे, माझं चिन्ह गेलेलं आहे, एवढं सगळं जात असताना माझी सत्ताही गेलेली, तरी सुद्धा मी नाकावर टिचून आज पुन्हा स्वाभिमानानं उभा राहिलोय. मी पुन्हा माझे लोकसभेमध्ये ज्या काही मी सभा घेतल्या, माझ्या शिवसैनिकांनी जे काम केलं, यामध्ये पंतप्रधान असलेल्या नरेंद्र मोदींना सुद्धा घाम फोडण्याचं काम या प्रामाणिक शिवसैनिकांनी केलेलं आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा नरेंद्र मोदी यांनी सभा घ्याव्यात, म्हणजे लोकसभेला जसा पराभव झाला अगदी तसाच पराभव विधानसभेला सुद्धा होईल, असा सुद्धा इशारा उद्धव ठाकरे यांनी दिलेला आहे. मित्रांनो, ज्या व्यक्तीच्या, ज्या पक्षप्रमुखाच्या शब्दाखातर महाराष्ट्रातला शिवसैनिक जीव द्यायला तयार होतो आणि त्याच मातोश्रीवर शिवसेनेसोबत युती करण्यासाठी हेच गृहमंत्री आणि भाजपचे नेते असलेले देवेंद्र फडणवीस बंद दारात अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांची सभा सुरू असताना दाराच्या बाहेर बसवले गेले होते किंवा बाहेर उभा केले होते. आज जे भाजपचे नेते उद्धव ठाकरे यांच्यावर तोंडसुख घेत आहेत त्यांना मातोश्रीच्या शेवटची म्हणजे पहिली जी पायरी आहे घुसण्याची त्या पायरीवर सुद्धा प्रवेश मिळत नाही. ती मंडळी उद्धव ठाकरे यांच्याविषयी वक्तव्य करतायत. अगदी तेच देवेंद्र फडणवीस जे बंद दाराच्या बाहेर उभा होते, ते आज उद्धव ठाकरेंवरती अशा पद्धतीचं कारवाई करू शकतात. उद्धव ठाकरे यांना जेल पाठवण्याची तयारी करतायत. आदित्य ठाकरे यांचं पूर्ण चारित्र्य जे की बदनाम करून त्यांचंही राजकीय अस्तित्व संपवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, हे अनिल देशमुखांनी केलेले आरोप आहेत. ही सगळी घटना माहीत असताना उद्धव ठाकरे हे आक्रमक होणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी संयम ठेवला. त्याचं कारण असं होतं, पक्ष गेलेला आहे, पक्षाचे आमदार गेलेले आहेत, खासदार गेलेले आहेत, चिन्हही गेलेले आहे. अशा स्थितीमध्ये माझ्यासोबत शिवसेना आणि शिवसैनिक किती ताकदीनं उभा आहे याची चाचणी उद्धव ठाकरेंना घेणं गरजेचं होतं. कारण किती राहिले हेच माहीत नव्हतं. पण जेव्हा लोकसभेची निवडणूक आली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या सभा झाल्या, या सभेला पंतप्रधानांच्या सभेला गर्दी होत नाही तितकी गर्दी, त्याही पेक्षा जास्त गर्दी ही उद्धव ठाकरे यांच्या भाषणाला झाली आहे. आणि लोकांनी उद्धव ठाकरे यांचं कौतुकानं ऐकलंय, त्यांना प्रतिसाद दिला. त्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे जवळपास एकतीस खासदार या महाराष्ट्रातल्या जनतेनं निवडून दिले. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा सिंहाचा वाटा आहे, शिवसैनिकांचा सिंहाचा वाटा आहे. याचमध्ये भारतीय जनता पार्टीचे पंचेचाळीस प्लसचा नारा दिला होता, त्यांचे केवळ नऊ खासदार या महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत. आणि इथंच उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीसोबत जरी शिवसेनेचे नेते आमदार गेले असले तरी खरा शिवसैनिक आणि खरा महाराष्ट्रातला स्वाभिमानी माणूस हा आजही आपल्या सोबत आहे, शिवसेनेसोबत आहे. ही खात्री उद्धव ठाकरे यांना पटली आणि त्यानंतर आता त्यांनी आपली भावना मोकळी केलेली आहे. मित्रांनो, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. जर आपल्या कुटुंबाच्या बाबतीत, आपल्या बाबतीत असं जर कोणी भूमिका घेत असेल आणि जेलमध्ये पाठवून त्याचं पूर्ण राजकीयच नाही तर सामाजिक अस्तित्व संपवण्याचं जर कोणी षडयंत्र रचत असेल तर त्याविषयी आपण कशा पद्धतीनं प्रतिक्रिया देऊ शकतो याची जाणीव तुम्हाला आहे. परंतु उद्धव ठाकरे इतके वर्ष शांत राहिले, मात्र रंगशारदामध्ये झालेल्या शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात त्यांनी थेट सांगितलं की मला आणि आदित्य ठाकरेला जेलमध्ये पाठवण्याचं कूटनीती, कपट हे देवेंद्र फडणवीसनी रचलं होतं. आता मी त्यांना चॅलेंज करतो, एक तर महाराष्ट्राच्या राजकारणात तू राहशील किंवा मी राहील, मी बघून घेईल. कारण आज माझ्याकडे काही नाहीये, आज माझ्याकडे पक्ष नाहीये, आज माझ्याकडे चिन्ह नाहीये, आज माझ्याकडे पैसा नाहीये, फक्त माझ्याकडे आहे तो माझा सच्चा आणि कट्टर आणि स्वाभिमानी शिवसैनिक. याच बळावर आता तू राहशील किंवा मी राहील असं थेट चॅलेंज त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं आहे. मित्रांनो, ज्या देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर भारतीय जनता पार्टीचे नेते बडबड करतायत, त्यांचं वक्तव्य करतायत, राजकारण करतायत, अगदी त्याच देवेंद्र फडणवीसवर घणाघाती हल्ला हा उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदा या पद्धतीने केलेला आहे. ते यापूर्वी अनेक शब्द त्यांनी वापरले असतील, मी फडतूस म्हणत नाही किंवा मी टरबूज म्हणत नाही वगैरे वगैरे अनेक शब्द वापरले, पण आता मात्र तू राहशील किंवा मी राहील ही टोकाची भूमिका उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा वापरलेली आहे. आणि याचा काय परिणाम होईल हा महाराष्ट्राच्या जनतेला आजच समजलेला आहे. ज्यावेळी उद्धव ठाकरे यांनी हे वक्तव्य वापरलं त्याच वेळी त्या रंगशारदामध्ये उपस्थित असलेल्या शिवसैनिकांमध्ये जोश संचारला आणि जणू काही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या समोर बोलतायत आणि ते आपल्याला पुढचा उपदेश आणि सल्ला देत आहेत. अगदी हीच भावना त्या ठिकाणी उपस्थित शिवसैनिकांमध्ये झाली आणि तीच भावना महाराष्ट्रातला जो शिवसैनिक उद्धव ठाकरे यांचं भाषण ऐकत होता अगदी त्याच्याही मनामध्ये ती झालेली आहे. मित्रांनो, आजही मी आपल्याला सांगतोय डीएस न्यूजच्या माध्यमातून, महाराष्ट्रामध्ये आज लोकप्रिय होते देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री झाले होते, शिवसेना सोबत होते, ते काम करत असताना ते लोकप्रिय झाले होते, अगदी प्रामाणिकपणे पारदर्शीपणे ते काम करतात अशी लोकांची भावना झाली होती. परंतु ज्यावेळेस त्यांनी सत्तेहून बाजूला पायउतार झाल्यानंतर, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या डोक्यामध्ये जो काही घटना आणि जे काही कार्यक्रम लाभला त्यामध्ये त्यांनी पक्ष फोडाफोडीचं राजकारण केलं. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून कसं मी खाली खेचील यासाठी प्रयत्न केले. एक नाही अनेक पद्धतीचे जे त्यांनी कामं केलेली आहेत ही सामान्य माणसाला पटलेली नाहीत. सुसंस्कृत महाराष्ट्राच्या राजकारणात अशा घटना यापूर्वी कधीच घडलेल्या नाहीत. बरं, हे एवढं सगळं घडून सुद्धा मी केलं तेच खरं आणि आम्ही करतो तेच बरोबर ही सांगण्याची जी काही भूमिका भारतीय जनता पार्टीचे नेते आज घेत आहेत, त्यामध्ये प्रवीण दरेकर असतील, चित्राताई वाघ असतील, म्हणजे आता तर प्रसाद लाड असतील, या पद्धतीची वक्तव्य करणारी ही मंडळी, विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, जे बावनकुळे विधान परिषदेला देवेंद्र फडणवीस यांना साधी विधानसभेची उमेदवारी मिळू दिली नव्हती, त्यांना आमदारकीची उमेदवारी मिळाली नाही, ते आज प्रदेशाध्यक्ष झालेले. परंतु वक्तव्य त्यांची अशी आहेत की त्यांनी तर थेट सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी बोलण्याची उद्धव ठाकरे यांची क्षमता आहे का, हे बावनकुळे बोलतायत प्रदेशाध्यक्ष. ज्या भारतीय जनता पार्टीचे एकही आमदार खासदार नसताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या बोटाला धरून भाजप महाराष्ट्रात वाढली, उद्धव ठाकरे यांच्या मोठ्यापणामुळं आज भारतीय जनता पार्टीला सत्तेत येण्याची संधी मिळाली, हे सगळं विसरले. आजही उद्धव ठाकरे हे एका पक्षाचे प्रमुख आहेत. कोणाला उमेदवारी द्यायची, कोणाला नाही द्यायची आणि कोणाला पाडायचं एवढी ताकद आणि भूमिका उद्धव ठाकरे यांची आहे. तितकी खरंच देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये आहे का? जर असती तर लोकसभेला एवढा पराभव का झाला असता? एकनाथराव शिंदेचा गट सोबत होता, अजितदादांचा गट सोबत होता, भारतीय जनता पार्टीचे एकशे सहा आमदारासोबत सगळी ताकद सोबत होती, पंतप्रधान नरेंद्र मोदी होते, देशाचे गृहमंत्री अमित शहा होते, एवढी सगळी सत्ता केंद्र, ईडी, सीबीआय, सगळ्या अँटी करप्शन ब्युरो, सगळ्या संस्था सोबत, तरी सुद्धा भाजपचा पराभव झालाय. यातून चंद्रशेखर बावनकुळे तुम्ही काहीही शिकलेला नाही असं महाराष्ट्रातली जनता बोलते. हे धडा घ्यायला पाहिजे होता की आपण कुणाविषयी बोलतोय आणि त्याचा परिणाम आपल्याला काय भोगावा लागतोय. आज प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, चंद्रशेखर बावनकुळे, चित्राताई वाघ या थेट उद्धव ठाकरेंबद्दल बोलतायत. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल देवेंद्र फडणवीस हे सुद्धा बोलताना कचरतात.
नरेंद्र मोदी हे सुद्धा बोलताना काही गोष्टी पथ्य पाळतात, कारण भविष्यात काय होईल, मागं काय होईल, आपल्याकडं कोण आलं होतं आणि कुणाच्या बळावर आपण इथपर्यंत आलो याची जाणीव काही नेत्यांना ठेवावी लागते. परंतु ही नवीन आलेली भारतीय जनता पार्टीतले हे सगळे पदाधिकारी उद्धव ठाकरेंवर थेट बोलतायत आणि इथंच भारतीय जनता पार्टी जास्त खड्ड्यात चालली आहे हे त्यांच्या लक्षातच येत नाहीये. कारण लोकसभेला सुद्धा असंच वक्तव्य झाली, त्याचा परिणाम भोगावा लागला. आता विधानसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे. अशा पद्धतीने ही मंडळी पुन्हा जर बोलत असतील तर भारतीय जनता पार्टीचे पाय खोलात आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांचे पाय मात्र महाराष्ट्राच्या बाहेर जातील अशी स्थिती आज तरी दिसते. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचं बोलणं चुकलं का? तर माझ्या मते अजिबात चुकलेलं नाहीये. कारण तुम्ही बनावट कागदपत्र बनवताय, बनावट शपथपत्र बनवताय आणि एखाद्याचं राजकीय अस्तित्व तुम्ही त्या ठिकाणी डावाला लावताय, त्याचं पूर्ण कुटुंब बर्बाद करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत आणि याचे आरोप खुद्द माजी गृहमंत्री अनिल देशमुख करतायत, याचे पुरावे माझ्याकडे आहे म्हणतायत, पेन ड्राईव्ह दाखवतायत. मात्र देवेंद्र फडणवीस आणि त्यांची ही जी टीम त्यांना वाचवण्यासाठी काम करते, प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड, चंद्रशेखर बावनकुळे, हे मात्र याविषयी कुठलंही वक्तव्य करत नाहीयेत. स्वतः देवेंद्र फडणवीस याबद्दल कुठलाही खुलासा देत नाहीत की मी असं केलं नाही किंवा माझ्याकडे पुरावे आहेत, मी योग्य वेळी काढेल इथपर्यंत सांगतायत, पण पुरावे काढत नाहीयेत. कारण आता ही वेळ आहे, त्यांनी त्यांच्याकडे पुरावे असतील तर ते काढायला पाहिजे होते, त्यांनी ते काढलेले नाही. याचा अर्थ आज तरी अनिल देशमुख यांच्या आरोपामध्ये तथ्य आहे, ही भावना महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये आहे आणि हाच धागा, हाच सूर पकडून उद्धव ठाकरे यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांच्यावर ते गरजलेले आक्रमकपणे हल्ला केलेला आहे आणि थेट शेवटचे त्यांनी वाक्य वापरलंय की आता तू राहशील किंवा मी राहील. उद्धव ठाकरे ज्यावेळेस असं बोलले त्यावेळेस ते पूर्ण विचारांती बोलले, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. एवढंच सगळं होत असताना उद्धव ठाकरे यांनी हे पण सांगितलंय की आता धनुष्यबाण मिळेल न मिळेल त्याचा विचार करू नका, आता मशाल याच चिन्हावर आपण विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा सामोरं जातोय. प्रत्येक गावात जा, वाडीवर जा, वस्तीवर जा, तांड्यावर जा, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचा, थकून राहू नका, थांबून राहू नका, त्या ठिकाणी खुल्या मनाने जा आणि आपलं मशाल चिन्ह आहे हे सांगा. आता पक्षामध्ये राहून पक्षाला दगा फटका करण्याची जर कुणाची भूमिका असेल तर त्यांना आजच कुठं जायचं असेल त्यांनी जा, पण यापुढे दगा फटका सहन केला जाणार नाही असा स्पष्ट इशारा सुद्धा त्यांनी आपल्या सोबत असलेल्या परंतु भाजपच्या विषयी प्रेम दाखवणाऱ्या काही नेत्यांच्या बाबतीत सुद्धा थेट दिलेला आहे. हे देण्याचं धाडस उद्धव ठाकरे यांनी तेव्हा केलं जेव्हा त्यांना खात्री पटली आहे की आता महाराष्ट्रातली जनता आणि शिवसैनिक हा आपल्यासोबत आपल्यासोबत मोठ्या ताकदीनं उभा आहे आणि याचा परिणाम आपल्याला विधानसभेत दाखवता येतोय. ही ज्यावेळेस खात्री पटली त्याच वेळेस उद्धव ठाकरे यांनी सगळी वक्तव्य केलेली आहेत. मित्रांनो, हा सगळ्या घडामोडी आणि हा जो काही उद्धव ठाकरे यांचं स्टेटमेंट आहे हे मी आपल्याला आवर्जून सांगितलंय. तुम्हाला काय वाटतंय की उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना जो इशारा दिलाय की आता तू राहशील किंवा मी राहील, याच्यामध्ये तथ्य आहे का? आणि असा इशारा दिल्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नेमकं जनता उद्धव ठाकरे यांना ठेवेल की देवेंद्र फडणवीस यांना ठेवेल? तुम्हाला काय वाटते? तुमची प्रतिक्रिया या ठिकाणी तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन घेऊन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.